द्या. मरुस्तवर रणकी राहा.
आणि आम्ही परड्या घेऊन तुळजापूरला जा. या आईला यानं तर पाऊस गेला लागा.
सरळ जाऊ दे.
वावटळ आली, वावटळ आली ही. सोड गाठ, सोड गाठ, सोड.
नव. ए, अहो ही काय?
आ पाय धर खाली, पाय हलाय लागल्या.
अहो एवढं काय झालं द्यायला?
मला भ्या लागली ती ग बोग.
काय म्हणते मी तुम्हाला, दात काढू नका.
काय म्हणते? काय झालं?
अहो ही कुणा चाललंय?
कोणाचं माझी लंगोट आहे, लंगोट.
हा लवकर डोकं फिकं फिरलंय का?
हो, कोणाचं?
हा कुणाचा परकर का काय उचलून आणला तुम्ही?
बरं असू दे, तुला काय घेणार?
नव इकडं कस काय आलाय तुम्ही?
हा सनई आणली वाजवाय सनई.
अहो कुठं?
इथं खाली नाही, इकडं इकडं.
हा तिकडं बाजूला मला बघू द्या.
हा हे बघ,
इकडे या, इकडे या.
अजिबात मध्ये यायचं नाही ताकीद करते.
नव, ही कोण आहे?
हे जुनं सनांग आहे.
जुनं सलंग म्हणजे काय हो?
पहिली बायको आहे ही, पहिली.
पहिली बायको.
हा,
मग काय वाटतंय का? हा वाटायचा.
आईला पोट अडकलं का निघलं नाकात कोणाला ठाऊ.
का पहिली बायको असताना माझे सगळं लग्न करायची काय गरज होती का तुम्हाला?
तिला मुलबाळ होत नाही म्हणून केले.
मला केली.
हा
मग आता तुम्ही दोघं पण वाड्याच्या बाहेर व्हा.
इकडे या. मी काय म्हणते तुम्हाला घेणार नाही.
इकडे या. अहो, इकडे या गं.
आईला तुझ्या.
हे बघा.
अजिबात वाट्यात यायचं ना.
आहा ग, अजिबात येत नाही.
अगं,
नका मोठाने संसार तू केला गे झिपरे. कुणाला टवळी म्हणतीस ग?
आता लय बोलू नका.
हा का बोलू नको? अगं पांढरी पान आणि मला टवळी म्हणते माझ्या घरात येऊन.
हा ग, मला माहिती होते बाई, पहिलीच पांढरी पाल तू घरामध्ये होतीस ती.
हा, तुला माहित नाही का वाटात पोरगा तू गाठलास ना?
हा ग, आणि तुला एकच दिसतीच नाही का ग?
हा म्हणून तुला माहिती नाही. हे बघ, तू माझ्या नादाला लागायचं नाही, तुला ताकीद करते.
माझ्या पण नादाला अजिबात लागायचं नाही, तुला ताकीद करते.
अरे वा, म्हणजे मला माघारी बोलते काय उलटी तू?
अगं जा, माघारी बोलते काय मला?
हे बघ, धमकी द्यायची नाही.
तू पण मला धमकी द्यायची ना.
बर बर असू दे, तुला काय बोलायचं आहे? नवरा माझ्या नशिबाला चांगला नाही म्हणून तुझं एवढं तिखट मिरची सारखं बोलणं चुरू चुरू ऐकून घ्यावं लागतंय मला.
हा नाही नाही, तुझं ऐकून घेऊ.
बर बर, लय शहाणपणा करू नको, झोप तिथं.
आणि तू पण लय शहाणपणा करू नको, झोप तिथं.
तू माझा शहाणपणा काढायचा नाही.
अगं तू पण माझा शहाणपणा काढायचा नाही.
अगं नका मोठाने संसार मी केला आणि आयत्या वेळात नागोबा तू आलीच होय.
हा लेकरा बाळाची आई नाही का तू?
असं असं असं. अगं मला ना लेकरं नसू दे, तुला किती होत्या तीच मला बघायचं आहे.
आणि मग असेच बघत राहा.
जा तिकडे झोप.